MK's Anything and Everything. Shri Mahakali Devi मंदिर, चंद्रपूर, विदर्भ, महाराष्ट्र. चंद्रपूर म्हणजे आपले चांदा. सन 1964 मध्ये आधिकारिकरित्या चांदाचे नाव बदलून चंद्रपूर करण्यात आले. चंद्रपूर ही महानगरपालिका असून जिल्ह्याचे मुख्य शहर आहे. चंद्रपूरचा किल्ला किंवा गड गोंड राजा खांडक्या बल्लाळ साह याने 13व्या शतकात बांधला आहे. हे शहर इराई व जरपट नदींच्या संगमावर वसलेले आहे. ह्या शहराला काळ्या सोन्याचे शहर असेही म्हणतात. ह्याचे कारण आजूबाजूच्या परिसरात मुबलक उपलब्ध असलेला कोळसा आणि कोळसाच्या खाणी. गोंड लोक हे भारतातील आदिवासी. प्राचीन काळी गोंड सत्ता संपूर्ण मध्य भारतात होती. इतर राज्यकर्त्यांच्या अधिपत्याखाली असलेल्या अनेक राजांच्या निधनानंतर गोंड राजा खांडक्या बल्लाळ 1470 मध्ये गादीवर आला. प्रामुख्याने औद्योगिक शहर असले तरी चंद्रपूरमध्ये काही उल्लेखनीय पर्यटन स्थळे आहेत. जवळच असलेले ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प हे भारतातील प्रमुख वन्यजीव अभयारण्यापैकी एक आहे आणि निसर्गप्रेमी आणि वन्यजीव प्रेमीसाठी एक लोकप्रिय ठिकाण आहे. चंद्रपूर रस्ते आणि रेल्वे मार्गाने जोडलेले आहे. राष्ट्रीय महामार्ग NH 930 शहरातून जातो. शहराचे स्वतःचे रेल्वे स्थानक चंद्रपूर रेल्वे स्थानक आहे, जे या भागातील एक महत्त्वाचे रेल्वे जंक्शन आहे. चंद्रपुरात अभियांत्रिकी, कला, विज्ञान, वाणिज्य अशा विविध विषयांच्या शिक्षण संस्था आहेत. शहरात इंग्रजी तसेच मराठीतून शिक्षण देणारी महाविद्यालये व शाळा आहेत. औद्योगिक महत्त्व व नैसर्गिक आकर्षण असलेल्या चंद्रपूरला राज्याच्या विकासात खूप महत्त्व आहे. चंद्रपूर जिल्ह्यात अनेक पाषाणयुगीन स्थळे आहेत. प्रसिद्ध संशोधक सुरेश चोपणे यांना जिल्ह्यात अनेक पाषाणकालीन अवजारे सापडली, जी त्यांच्या रॉक म्युझियममध्ये प्रदर्शित करण्यात आली आहे. जनता, विद्यार्थी आणि संशोधकांसाठी या संग्रहालयात सर्व प्रकारचे खडक, जीवाश्म आणि पाषाणयुगातील साधने आहेत. ब्राचिपॉड, स्ट्रोपॉड्स, वनस्पतींचे ठसे, सर्व प्रकारचे खडक आणि विशेषतः प्राचीन प्रागैतिहासिक मानवाची पाषाणयुगातील साधने तसे अनेक अद्भुत गोष्टी आहेत. मातीची भांडी बनवण्याच्या खुणा यांसारख्या पुरातत्वीय शोधांवरून चंद्रपूर परिसरात नवपाषाण युगात वास्तव्य असल्याचे दिसून येते. कृतयुगात सध्याच्या चंद्रपूरच्या जागी लोकपूर नावाचे मोठे शहर होते. असे म्हणतात, श्री रामचंद्र दक्षिणेस वनवासास निघाले असताना लोकपुरातून पुढे जाऊन चिमूर जवळच्या एका टेकडीवर निवास केला. ती जागा आज रामदेगी म्हणून प्रसिद्ध असून तिथे सीताकुंड आहे. टेकडीच्या पायथ्याशी राममंदिर पण आहे. असे सांगतात की कलियुगाच्या सुरुवातीस राजा चंद्रहास्यने महाकाली व अंचलेश्वर हे मंदिरे पाहून तिथे आपली राजधानी वसविली व तिच्या नावावरून ह्या नगरीस चंद्रपूर असे नाव पडले. पुढे हे राज्य नष्ट झाले व नवीन राजधानी भद्रावती निर्माण झाली. गणेश पुराणात ह्याचा पुष्पकपूर, त्रेतायुगात माणिपूर, द्वापारयुगात भांदक आणि कलियुगात भांदक किंवा भद्रावती म्हणून ओळखले जातात. महाकाली मंदिर हे विदर्भ, मराठवाडातील आणि गोंड लोकांचे खूप मोठे श्रद्धास्थान आहे.
या मंदिराबद्दल दोन आख्यायिका सांगितल्या जातात. असे सांगतात की त्रेतायुगातील राजा कृतध्वज ह्याच्या सुनंद नावच्या सुपुत्रास देवीने दृष्टांत देऊन एका विशिष्ट जागी उत्खनन करण्यास सांगितले. तिथे सुनंदला एका भुयारात देवीची भव्य मूर्ती आढळली. त्याने पाषाणामध्ये गुहा करून देवीची स्थापना केली. तीच ही महाकाली देवी होय. दुसरी आख्यायिका अशी आहे की गोंड राजा खांडक्या बल्लाळ ह्याला जरपट नदीच्या कोरड्या पात्रात एक कुंड दिसले. असे म्हणतात की पाण्याचे कुंड हे गायीच्या पायाच्या आकाराचे पंजा होते. अतिशय तहानलेला असल्यामुळे त्याने ते पाणी पिले व त्या पाण्याने आपले तोंड धुतले. त्या क्षणी त्याच्या चेहऱ्यावरील खांडके, त्वचा रोग नष्ट झाली. दुसरी दिवशी त्याने कुंडातल्या पाण्याने स्नान केले. त्यामुळे त्याचा सर्व अंगावरील खांडके नाहीशी झाली व त्याचे शरीर तेजस्वी दिसू लागले. राजाला स्वप्नात श्री महादेवानी दर्शन दिले. त्यामुळे राजाने ते कुंड महादेवाच्या पिंडीच्या आकाराचे बनविले आणि तिथे अंचलेश्वर महादेवाचे मंदिर बांधले. या मंदिराच्या दक्षिणेस थोड्या अंतरावर खडकात कोरलेली देवीची भव्य मूर्ती आढळली. राजाने ते भुयार साफ करून तिथे मंदिर बांधले. तीच ही महाकाली देवी होय. ह्या दोन्ही कथेवरून असा निष्कर्ष काढता येतो की पुत्र सुनंद ह्याने भुयारात स्थापन केलेली देवीची मूर्तीच खांडक्या बल्लाळ राजाला सापडली असावी. इसवी सन 1495 ते 1496 मध्ये ही मंदिरे बांधण्यात आले असावेत असा अंदाज आहे. नंतरच्या काळात गोंड राणी हिराई हिने मंदिराचा जीर्णोद्धार केला व जवळच एकवीरा देवीचेही मंदिर बांधले. म्हणजे सध्याचे मंदिर इसवी सन 1704 ते 1719 ह्या काळात बांधले असावे. गाभारच्या मागच्या भागात एका भुयारात निद्रा घेत असलेल्या महाकाली देवीचे दर्शन होते. ह्याच ठिकाणी ही मूर्ती सापडली असावी असा अंदाज आहे. श्री महाकालीची मूर्ती ही एका गुहेसारख्या गर्भगृहात पाषाणात कोरलेली असून तिची उंची 5 फूट आहे. मूर्तीला शेंदूर अर्चन केले आहे आणि मुखवटा पण बसविला आहे. 8-10 पायऱ्या उतरून गुहेसारख्या दगडी गर्भगृहात प्रवेश केल्यानंतर मध्यभागी देवीची मूर्ती एका हातात तलवार व एका हातात ढाल घेऊन विराजमान झाली आहे. देवीचे मंदिर चौरस बांधणीचे व दगडी असून 60 फूट लांबी रुंदीचे आहे. गर्भगृहातील समोरच्या मोकळ्या जागेत शिवाची मोठी पिंड आहे. मंदिराला 2 प्रवेशद्वारे आहेत. एका प्रवेशद्वाराच्या जवळ श्री गणेश आणि श्री हनुमान मंदिरे आहे, तर दुसऱ्या द्वाराजवळ श्री शनी मंदिर आहे. गोंड राजा वीरशहाची पत्नी राणी हिराई हिने हे मंदिर वीरशहाच्या पराक्रमी विजयाचे प्रतीक म्हणून बांधले. चैत्र शुद्ध प्रतिपदा ते चैत्र शुद्ध पौर्णिमा म्हणजे इंग्लिश महिन्याप्रमाणे अंदाजे एप्रिल महिना श्री महाकाली देवीचा वार्षिक उत्सव व यात्रा असते. ह्या काळात मंदिरात लाखोंच्या संख्येने भक्त दर्शनास व आईचा आशीर्वाद घेण्यास येतात. अंचलेश्वर मंदिरात भगवान महादेवाची भव्य पिंड आहे.
हे मंदिर चंद्रपूर किल्ल्याच्या बाजूला झरपट नदीच्या तीरावर आहे. मंदिर गोंड राजा खांडक्या बल्लाळ ह्याने बांधले आहे. ह्या मंदिरातील पवित्र पाण्यामुळे राजाचा त्वचा रोग दूर झाला. मंदिराच्या परिसरात गोंड राजांच्या समाधी पण आहे. हे मंदिर शिवाचे म्हणजे श्री महाकालचे आहे, त्यामुळे त्या मंदिराच्या जवळच श्री महाकालीचे मंदिर असायलाच हवे. दोन्ही मंदिरे अति प्राचीन आहे, त्यामुळे मंदिराची बांधणी, स्थापत्यशैली, कला अतिशय प्रेक्षणीय व विस्मयजनक आहे. चंद्रपुरात आणि आजूबाजूच्या परिसरात खूप प्रेक्षणीय व महत्त्वाचे स्थळे आहेत. एक जगप्रसिद्ध आणि निसर्गाची आवड असणाऱ्या प्रवाशांचे अतिशय लाडके स्थळ म्हणजे ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प चंद्रपूरपासून उत्तरेस सुमारे 30 किलोमीटर अंतरावर इराई धरणाजवळ आहे. 1973 पासून व्याघ्र प्रकल्पात या उद्यानाचा समावेश करण्यात आला होता. अभयारण्याचे एकूण क्षेत्रफळ 626 चौरस किलोमीटर असून 2014 मध्ये ताडोब्यात वाघांची संख्या 66 होती. दुसरे स्थळ म्हणजे चंद्रपूरचा किल्ला. चंद्रपूर किल्ला पूर्वी चांदा किल्ला म्हणून ओळखला जात असे. आज जुने शहर म्हणून ओळखले जाते. हा इराई आणि झरपट नद्यांच्या संगमावर वसलेला एक किल्ला आहे. गोंड राजा खांडक्या बल्लाळ साह याने हा किल्ला बांधला होता. किल्ल्याच्या उत्तरेस जटपुरा गेट, पूर्वेला आंचलेश्वर गेट, दक्षिणेला पठाणपुरा गेट आणि पश्चिमेला बिनबा गेट असे 4 दरवाजे आहेत. किल्ल्याच्या ईशान्येला बागड खिडकी, आग्नेयेला हनुमान खिडकी, नैऋत्येस विठ्ठल खिडकी आणि वायव्येला चोर खिडकी आणि मसान खिडकी असे 5 छोटे दरवाजे आहेत. किल्ल्याला 15 ते 20 फूट उंच भक्कम भिंती आहे. महत्त्वाचे स्थळ Chandrapur super thermal power station. Chandrapur super thermal power station Maharashtra राज्य वीज निर्मिती कंपनी लिमिटेडच्या मालकीचे 3340 मेगावॅट वीज केंद्र संकुल. शहरापासून सुमारे 6 किलोमीटर अंतरावर 12,212 हेक्टर म्हणजे 122 चौरस किलोमीटर क्षेत्र व्यापते. सुमारे 4 ते 5 हजार कर्मचारी काम करतात आणि राज्याच्या 25% अधिक विजेचा पुरवठा करतात. स्थानकापासून 15 किलोमीटर अंतरावर असलेल्या इराई नदीवरील बंधाऱ्यामुळे स्थानकाला व चंद्रपूरला पाणी मिळते.